नमस्कार लोग संदेश न्यूज आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे मनोज तरंगे पाटील यांच्यावर अडाणी असा शब्द वापरून टीका करत आहेत आणि आज टीकेला आता मराठा समाजाच्या बैठकीतून उत्तर देण्यात आलंय माळ शिरज तालुका मराठा समाजाच्या बैठकीत हाकेला सांगा आता कुठं जायचं मुंबईला जायचं अशा घोषणा देण्यात आल्या तर हाके, तु शिकले ला ला हाके तो शिकलेला पण समाजाला विकलेला आहे अशा शब्दात टीका करत मराठा समाज लक्ष्मण हाके यांच्या विरोधात आक्रमक झालेला दिसून येतो आहे संघर्षा मनोज झरंगे पटेल यांनी आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्या आंदोलनाच्या हाकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संपूर्ण पश्चिम वतीनं चावडी बैठकीचं आयोजन प्रत्येक गावगावामध्ये केलेलं आहे प्रत्येक गावामध्ये जात असताना आम्हाला प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे या ठिकाणी प्रामुख्याने तुम्हाला मी सांगू इच्छितो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गाड्या या सोलापूर जिल्ह्यामधून निघणार आहेत कारण या सोलापूर जिल्ह्यातील पंचवीस ते वीस हजार गाड्यांच्या आतापर्यंत या नोंदणी झालेल्या आहे अजून दोन तीन दिवसानंतर या गाड्या होणार आहेत परंतु या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या वतीनं त्या ठिकाणी हजार ते दीड हजार गाड्याचं आतापर्यंत नियोजन झालेलं आहे बैठकीच्या माध्यमातून आणि या ठिकाणी प्रामुख्याने माळशिरस तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आघाडी असेल या ठिकाणी आणि या ठिकाणी या महिला भगिनी सुद्धा आमच्या येण्यासाठी इच्छुक आहेत त्यामुळे माळशिरस तालुक्यातून कमीत कमी चारशे ते पाचशे महिला या मा मुंबईच्या आंदोलनासाठी निघणार आहेत त्याच्यामुळे सरकारला आमची विनंती आहे लवकरात लवकर सरकारनं आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी हवा अन्यथा मुंबई जाम झाली तर त्याला मराठा समाज जबाबदार नसणार आहे म्हणून सरकारला विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा लवकर निर्णय द्यावा आरक्षण आपण दिलं तर मराठा समाज नक्कीच तुमच्याकडे गुलाल घेऊन तुमच्या पट्टी पश... तुमच्या जवळ मुंबईमध्ये येऊन हा गुलाल या एवढ्या सांगतो किती गाड्या सोलापूर जिल्ह्यातून अपेक्षित आहेत या सोलापूर जिल्ह्यातून पन्नास ते साठ हजार गाड्या जाण्याच्या अपेक्षित आम्हाला आहेत कमीत कमी दोन ते पाच लाखच्या वरती लोक जाण्यासाठी इच्छुक आहेत त्याच्यामुळे आम्ही अजून दोन तीन दिवसामध्ये राहिलेले दौरे पूर्ण करणार आहे मनोज असणार मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने ते सांगतोय की मनोज जरांगे पाटील अडाणी आहेत म्हणून पण अडाणी माणूसच हा प्रामाणिक आहे तुम्ही शिकलेला असून सुद्धा तुम्ही समाज विकलेला आहे तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की विडी माणसच मराठा समाज असेल बहुजन समाज असेल दलित समाज असेल आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे की विडी माणसंच इतिहास घडवतात कदाचित ते मराठा समाजाचा बहुजन समाजाचा दलित समाजाचा धनगर समाजाचा इतिहास विसरले असतील म्हणून त्यांना तुमच्या माध्यमातून एवढंच मी सांगू इच्छितो की आडे नाही असले तरी प्रामाणिक आहे तू शिकलेला आहे परंतु विकलेला आहे त्याच्यामुळे त्याच्याबरोबर त्याच्या समाजाची सुद्धा लोक या ठिकाणी मागं नाहीत त्याच्यामुळे दुसरा समाज सुद्धा त्यात त्याचं नेतृत्व स्वीकारू शकत नाही या ठिकाणी आपण परवा काल बैठक आहे बीडमध्ये त्या बैठकीमध्ये सुद्धा बघितलेला आहे की पाचशे नव शंभर सुद्धा लोक नाहीत म्हणजे याच्यावरून त्यांनी ओळखून घ्यावं की त्याचा समाज सुद्धा त्याच्याबरोबर नाही मग याच्या मुळे दुसरा समाज तर त्याला कसा स्वीकार करू शकेल हा माझा प्रश्न आहे गणपती उत्सव आहे कसं होणार आहे गणपती उत्सव आम्ही हिंदू परंपरेला मानणारे लोक आहोत मुंबईमध्ये दीड दिवसाचा दे गणपती बसवतात परंतु आम्ही या महाराष्ट्रामधील गावगाड्यातील सर्व बहुजन समाज असेल मराठा समाज सर्वजण मिळून अकरा तेरा दिवसाचा गणपती बसवतो या वेळेसचा गणपती आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मुंबईला आम्ही या ठिकाणी त्याला विनंती करतो त्या बांधवाला की यावेळेस आम्हाला सुद्धा समुद्रामध्ये आमचा गणपती विसर्जन करायचा एवढीच या ठिकाणी विनंती करतो